मला असं वाटतं की
थोड़ा आप लोग प्लीज नीचे कर.
जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या पाच वर्षात पाहिलं. मला असं वाटतं
थांब ना यार.
जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, हा तर विषय आहेच, पण आपलं मत व्यक्त करणं, त्यापासून बाजूला हटणं ह्या काय हा काय पर्याय नाही होऊ शकत.
अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात. महाराष्ट्रात असं कधी झालं नव्हतं मतदानाच्या आधी.
पैसे सापडत होते.
हल्ले होताना
अनेक अनेक नेत्यांवर हल्ला झाला,
काही अपक्ष उमेदवारांवरती पण हल्ले झाले.
हल्ले झाले.
तुम्हाला आठवत असेल तर माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी असं म्हटलं होतं तेव्हा की जे तुम्ही आजपर्यंत पाहिलं नाही अशा गोष्टी तुम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळतील. कळलं का? ते बघायला मिळतं.
साहेब, आपण अमित इथे उभा आहे, महाराष्ट्रात आपले अनेक उमेदवार उभे आहेत. आपण नेहमी म्हणताय की यावेळेस सत्तेत मनसे असेल, कसं परफॉर्मन्स पाहताय?
झालं ना, आता सगळ्या निवडणुका झाल्या, आता मतदान झालं.
पण करू शकाल?
काल विनोद तावडे सर काल विनोद तावडे यांना
त्याबद्दल तुम्हाला काय
काय मला त्याचे डिटेल्स माहीत नाहीत मला.
विनोद तावडे यांना
तर काल होता का अमितजींसाठी आज तुम्ही मतदान केलं, पहिल्यांदा कुटुंबातल्या व्यक्तींसाठी मतदान करत नाही ठाकरे, निश्चितच एक वेगळा दिवस होता तुमच्यासाठी.
माझं मी खूप वेळा मतदान केलंय.
ठाकरे
अमितसाठी मतदान
पहिल्यांदा ठाकरेंसाठी मतदान केलं तुम्ही.
चांगली गोष्ट आहे.
तर एक वरळीत मनसेचं पत्र व्हायरल होत आहे, शिंदे शिवसेना पाठिंबा असं तुमच्या नावानं ते पत्र व्हायरल
फेक पत्र असल्याचं कळतंय.
मला नाही माहिती नाही. तुम्ही कुठेतरी सकाळून काहीतरी बातम्या काढता आणि आम्हाला प्रश्न विचारता, माहीत नाही मला. मला चला.